बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज जी काही बीड शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये जी काही बूथ आहे, त्या बूथवर सर्व यंत्रणा प्रशासनाची गेलेली आहे. उद्या सकाळपासून त्या प्रत्येक केंद्रावर मतदान प्रक्रिया पूर्ण पडते. त्याच अनुषंगानं जिल्हा निवडणूक अधिकारी आणि बीड विधानसभा मतदारसंघात ज्या निवडणूक अधिकारी आहेत जाधव मॅडम, त्यासोबत तहसीलदार सर शेळके सर आहेत, तहसीलदार हजर सर आहेत, यांच्या आधिपत्याखाली पूर्ण यंत्रणा आता सतर्क होऊन प्रत्येकजण आपापल्या मतदानाच्या केंद्रावर गेलेले आहेत. उद्या होत असलेल्या मतदान प्रक्रियेमध्ये शांततेत मतदान होणार आहे आणि कुणीही गडबड गोंधळ करणार नाही, याची खबरदारीसुद्धा जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे. त्याचबरोबर बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणावर बीड शहरामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फोर्स तैनात करण्यात आलेला आहे. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक वेळेवर नक्कीच केलेली पाहायला मिळेल. त्यामुळं मतदारांनीसुद्धा शांततेत यावं आणि मतदान करावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येताना दिसून येत आहे.
त्यांना देतो मी केंद्र फक्त मला सांगा.
230 विधानसभा बीड मतदारसंघामध्ये एकूण 396 मतदान केंद्र आहेत. त्या 396 मतदान केंद्राचे आज सगळे टीम रवाना झालेले आहेत मतदान केंद्रावर आणि मतदानाची तयारी परिपूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी साधारणतः 5:30 वाजल्यापासून मॉकपोलला सुरुवात होईल आणि 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होईल. सर्व मतदारांनी मतदान करावे असं मी त्यांना आवाहन करतो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.